हॅलो.
हॅलो भावे साहेब, भदाणे बोलतोय.
बोला बोला, वंदे मातरम.
तुमचा वंदे मातरम. तुमचा व्हिडिओ पाहिला मी.
हो हो.
जरा भाषा नीट वापरा बरं का.
दम देताय का?
नाही, भाषा नीट वापरा, विनंती करतोय.
हा हा.
हा.
का बरं नाही भाषा नीट वापरायची माहिती आहे का? तुम्ही या सगळ्या सेवा सुविधा जनतेसाठी वापरताना दिसत नाही. निसर्गासाठी काम करत नाहीये तुम्ही.
ऐका.
आमचा पगार वाया चाललाय.
ऐक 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 जरा, ऐक माझं. नीट बोलतोय, नीट नीट हे कर, ठीक आहे?
तू अरे कारे नको करू मला, ठेव फोन खाली. काय फोन नको करू मला, काय फोन नको करू, चाल चाल, फोन नको करू मला तू.
थांब एक मिनिट, ऐक जरा माझं. ए,
ए
नीट जरा बरं का.
ए, तू पण नीट बरं जर का. हा, तू पण नीट.
हा, जरा नीट. हा, भाषा वापर.
काय करायचं घे करून.
तुला काय करायचंय ना, नीट कंप्लेंट कर नीट.
तुला काय करायचं ते करून घे. अधिकारी आपण अधिकाऱ्यासारखं वाग आणि ती खुर्ची आहे ना, इमानदारीने वापर, इमानदारीने वापर, इमानदारीने.
ठीक आहे, ठीक आहे. मग ते तुला वाटतंय ना मला माहिती
जरा डोळ्यासमोर आई वडील भाऊ बहीण मुलं बाळ सगळे आणा. निसर्गाचा खून करताय तुम्ही लोक.
किती इमानदार आहे.
हो, निसर्गाचा खून करताय, निसर्गाचा खून.
4-5 वर्षापूर्वी स्कूटरवर फिरायचा, तू 20 लाखाच्या गाडीत फिरतो. मला तुझी इमानदारी नको काढायला.
अरे वा, 20 लाखाची गाडी माझ्याकडे आहे ना, व्हेरी गुड.
हा, तुझी इमानदारी नको काढायला लावू मला जरा.
हा हा, 20 लाखाची गाडी दाखव माझी कुठे आहे ती.
हा, मी जर का काढायला लागलो ना,
तुझी प्रॉपर्टी आहे ना, तू ये ना पब्लिक ऑडिटला, ये ना पुढं, ये पब्लिक ऑडिट कर, स्वतःहून कर.
ये ना, ये ना, तू ये ना, तू ये
मी माझं पब्लिक ऑडिट द्यायला तयार आहे,
तू ये ना
मी पब्लिक ऑडिट द्यायला तयार आहे. तू ये तुझं पुढं पुढं घेऊन.
बाहेर, तू लेखी तक्रार कर. तुला काय करायचंय ना, बोमा नको मारू. ये, तक्रार कर, लेखी चौकशी कर ना.
मग तू पण चौकशी कर ना, तू पण काय बोंबा मारतो? 20 लाखाची गाडी आहे नामकय नमकय.
बोमा मारतोय ना माझ्या नावाने, म्हणून मी तुला कॉल केला.
हा, अरे तू त्या खुर्चीवर बसला म्हणून मारतो ना.
नाही, भरपूर येतात माझ्याकडे.
त्या खुर्चीवर आहे ना, जे काम करायला पाहिजे ना प्रामाणिकपणे ते कर. झाडं वाचव, लोकांचे जीव वाचव.
अरे तू तक्रार कर ना माझी लेखी. ये ना ऑफिसला ये, तक्रार कर.
अरे तक्रारच करता येत नाही ना, सगळीकडनं पॅक केले ना तुम्ही सगळ्यांनी, सगळ्यांना सगळीकडे पॅक केलं ना तुम्ही.
काय तक्रार कर? कोणी पॅक केलंय? मंत्रालयापर्यंत तक्रार कर ना. एक तुला काय पॅक केलं?
हा, नाही नाही, सगळीकडे पॅक केलं ना तुम्ही. तुम्ही काय करता माहितीये का?
तू नीट तक्रार कर लेखी.
या भ्रष्ट व्यवस्थेनं काय केलंय, सामान्यांचं जीणं हराम करून दिलं आणि तुम्हाला ज्यांना त्या खुर्च्या दिल्या ना, त्या खुर्च्या तुम्ही नीट वापरत नाहीये ना, याचं दुःख आहे आम्हाला, लाज वाटते आम्हाला त्या गोष्टीची.
तुला काय करायचंय ते मी तुला काय म्हणतो, तुला लाज वाटते ना, मग तिकडे मर ना. तुला येऊन तक्रार कर ना, तू कोणत्या नको मारू ना.
हा हा हा, मी नाही मरणार बर का, तुला भोगावं लागेल ते, मला नाही भोगावं लागत.
तुला काय करायचंय ना, नीट तक्रार कर, बोमट्या नको मारू. मी बघेल ना, मी बघेल ना, तू बोमट्या नको मारू.
हा, मग मी माझा भोगेल ना, तू काय सांगतो मर म्हणून? तू मर ना.
तू माझ्या नावाने कशाला बोमट्या मारतोय?
तू बसला काय ना त्या खुर्चीवर?
तक्रार कर ना.
तू त्या खुर्चीवर बसला म्हणूनच बोंबट्या मारतो ना.
नाही बसवलं तुझ्या तिकडे ध्यानात
त्या खुर्चीवर प्रामाणिकपणे काम कर, नाही बोंबा मारणार आम्ही. प्रामाणिकपणे काम करा.
तर तू बस खुर्चीवर, चांगलं काम करून दाखव मला. तुझी काय बोंब पडलेली ती मला माहिती आहे आतापर्यंत. नको मला.
हो हो हो,
70,000 झाडं दाखवून म्हणा.
आलं का लक्षात?
70,000 झाडं दाखव.
आणि तू एक काम कर, ऐक एक मिनिट.
हा हा,
तू बोंब मारताना आहे ना, मला लोकल अधिकारी नको, तू जरा माझी हिस्ट्री काढ.
अरे, तू किती मोठा भाई आहे ना ते सगळ्यांना माहिती आहे.
नाही, काही नाही म्हणत आहे मी.
हा, तू भाईच असशील, गुंडा असशील, आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं लोकशाही राष्ट्र आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मालकी थाटामध्ये तुम्हाला नोकर म्हणून वागवायला शिकवलेलं आहे.
नको मारू.
आलं का लक्षात? अरे, मग फोनच करू नको ना. तू फोन कशाला करतो? तुझा काय संबंध मला फोन करायचा?
ए ए ए, ऐक रे.
हा.
जास्त वाजू नको बरं का.
अरे, मी तू केला फोन मला. तू फोन नको करू मला.
तू माझं नाव घेतलं ना, तू माझ्या नावाने घे.
अरे, तू माझी खुर्ची घेतली, माझ्या देशाची खुर्ची तुझ्याकडे आहे. तू नोकर म्हणून तिथं कामाला लागला आणि मालकांच्या नादी लागून राहिला तू.
एवढी ध्यानात आहे ना, तुझ्या तेवढी ध्यानात आहे तर तू पण अभ्यास कर, तू पण परीक्षा दे, तू पण ये.
ए अरे, काय तू काय लय जगावेगळी परीक्षा दिली काय? जगावेगळी परीक्षा दिली का तू? तुझ्यापेक्षा लई न पडले.
तू येऊन दाखव ना.
अरे, सायंटिस्ट होता लोक, तू कोणची अशी परीक्षा दिली?
तू मी पडत आरोळ्या कशाला मारतो रे?
तू तसं काम करतोय म्हणून आरोळ्या मारतोय. नुसती जंगल कटाई चालू आहे आमची, झाडांची कत्तल चालू आहे.
तक्रार कर ना लेखी, कुठे आहे? अर्ज दे ना मला.
नाही नाही, तू काय केलं ते सगळीकडनं कुंपण टाकून घेतल्यामुळे ना ती तक्रार आहे ना होत नाही.
कसं काय होणार आहे.
म्हणून आम्हाला तो सोशल मीडिया मिळाला आणि त्या सोशल मीडियावर ना आम्ही तुमची कत्तल करतोय, लक्षात ठेवा. या सोशल मीडियावर नाही ना या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा फायदा घेते ना तुमचे सगळे जे काम आहे ना हे जगासमोर आणतो आम्ही.
लवकरच भेटतो, लवकरच.
हा, लवकरच भेट, आता भेट, काही प्रॉब्लेम नाही.
लवकर भेटतो, बोलतो तुझ्याशी.
हा, हो.